ज्या Sangli जिल्ह्यामध्ये Congress कधी समाप्तच होऊ शकत नाही असं बोललं जायचं, वसंतदादांची मोठी परंपरा, ज्या Sangli जिल्ह्यामध्ये डझनापेक्षा जास्त Congress चे आमदार राहिले, ज्या Sangli जिल्ह्यानं Congress ला मोठा आशीर्वाद एकेकाळी दिला, आज काय अवस्था आहे बघा. आम्ही मागच्या निवडणुकीत म्हणत होतो आम्हाला Congress Mukt Bharat करायचा आहे. Congress Mukt Bharat याचा अर्थ पार्टी मुक्त नाही, Congress ही संस्कृतीने मुक्त भारत करायचा आहे. पण Sangli च्या Congress नंच आमचं ऐकलं आणि Sangli च्या Congress नंच Congress मुक्त Sangli करून टाकली. ज्यांनी खऱ्या अर्थानं 50 वर्ष शेतकऱ्यांना त्रास दिला, शेतकऱ्यांची या ठिकाणी कुचंबणा केली, त्यांच्या सोबत जर राजू शेट्टी जाणार असतील तर बंधू भगिनींनो, या ठिकाणी असं म्हणता येईल की आता मेंढ्याच्या रक्षणाची जबाबदारी कोल्ह्यावर देण्याचा हा प्रकार आहे. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे.